Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. संगमनेर तालुक्यातील पिंपरी लौकी आजमपूर परिसरामध्ये बिबट्याचा उच्छाद दिवसेंदिवस वाढत असून काल दुपारी तब्बल 7 बोकडांना ठार करत 3 बोकडांना गंभीर जखमी केल्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शेतकरी भागवत भीमाजी लावरे यांनी घराशेजारी केलेल्या शेळीपालन गोठ्यामध्ये दुपारी 3च्या सुमारास बिबट्यानं जाळी तोडून प्रवेश केला. त्यावेळी गोठ्यामध्ये 9 ते 10 बकरं बांधले होते. दुपारी घरात कोणी नसल्याचा फायदा घेत बिबट्यानं 7 बोकडांना ठार मारले, तर 3 बोकड जीवघेण्या अवस्थेमध्ये जखमी झालेत. गोठ्यातील भीषण दृश्य पाहून परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
काल या ठिकाणी भागवत भीमा लावरे यांच्या वस्तीवरती बिबट या वन्य प्राण्यांनी हल्ला करून जवळपास 8 शेळ्यांचे कोकरं याच्यावरती हल्ला करून जखमी केले. त्या संदर्भात वन विभागांनी काल येऊन पंचनामाही केला आणि या ठिकाणी पिंजराही लावण्याचं काम केलं. आपण त्यांना होई तोपर्यंत मदत करण्याचा प्रयत्न करतोच आहोत, परंतु थोडी काळजी घ्या. आता हे बिबट वन्य प्राणी आता ऊसतोडी झाल्यामुळं बिबट या वन्य प्राण्यांचं संख्या वाढलेली आहे, तरी पण वन विभागाचं त्यांना सहकार्य राहील.
तर वन विभाग आणि पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना मदतीसाठी तात्काळ पाचारण केलं गेलं. अधिकारी आणि पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर नागरगोजे यांनी पंचनामा करून जखमी बोकडांवर उपचार सुरू केलेत. मात्र त्यांचा जीव वाचेल की नाही याबाबत अनिश्चितता आहे. या मोठ्या नुकसानीमुळे लावरे कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय. सध्या बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला असून शासन आणि वन विभागानं यापुढील अनर्थ टाळण्यासाठी तातडीनं प्रभावी उपाययोजना करणं अत्यावश्यक झालंय. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.